Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
एकीकडे देशात ऑपरेशन सिंदूरवरून भाजप आणि काँग्रेस पक्षात जुंपलेली असतानाच सोलापुरात भाजप आमदार देवेंद्र कोठे यांनी काँग्रेसला जोरदार धक्का दिला असून काँग्रेसच्या खासदार ताईंचे कट्टर समर्थक युवा नेत्यांसह काँग्रेसच्या माजी नगरसेविकेने आपल्या पतीसह भाजपात प्रवेश केला आहे. आमदार देवेंद्र कोठे यांच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमाला नागरिकांची मोठी गर्दी होती. या कार्यक्रमात युवक काँग्रेस नेते श्रीकांत वाडेकर यांनी भाजपचा शेला गळ्यात घेतला. पोलीस मुख्यालय भागात वाडेकर यांचे मोठे वलय आहे. हा काँग्रेसला मोठा धक्का मानला जातो. तसेच काँग्रेसच्या माजी नगरसेविका सारिका सुरवसे यांनी सुद्धा काँग्रेस पक्ष सोडून आपले पती सतीश सुरवसे यांच्यासह जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला.